छत्रपती संभाजीनगर शहरातील अंतर्गत जलवाहिन्यांचं काम पूर्ण होईपर्यंत काँक्रिटीकरण करू नये किंवा काँक्रिटीकरणास परवानगी अथवा ना हरकत एनओसी देऊ नये. काँक्रिटीकरणानंतर जो रस्ता पुन्हा उखडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. परिणामी तो नागरिकांच्या कराच्या पैशाचा अपव्यय ठरेल, असे निर्देश न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्याय वाय जी खोब्रागडे यांनी मंगळवारी आसाफिया कॉलनीबाबतच्या जनहित याचिकेत दिला. खंडपीठाने शहरातील नागरिकांना होणाऱ्या दूषित पाणी पुरवठ्याबाबत चिंता व्यक्त केली आहे. नागरिकांना स्वच्छ व पिण्यायोग्य पाणी मिळणं याची दक्षता घ्या. असे जलवाहिन्या नाहीत तिथे नवीन जलवाहिन्या टाका. प्रत्येक ठिकाणच्या नळाचं सर्वेक्षण करून बेकायदा नळ जोडणीबाबत कारवाई करा. दंड आकारून त्या नळजोडण्या नियमित करा. या नळजोडणी धारकांवर कारवाई करताना कोणी हस्तक्षेप केल्यास त्याच्यावर गुन्हे दाखल करा, असे निर्देश खंडपीठाने पालिकेस दिले. शहराच्या नवीन पाणीपुरवठा योजनेबाबतच्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान मुख्य सरकारी वकील अमरजीत सिंह गिरासे यांनी अहवालानुसार खंडपीठाच्या निदर्शनास आणून दिले की शहरातील प्रस्तावित त्रेपन्नपैकी दोन जलकुंभ महापालिकेला सोपवण्यात आले आहेत. चार जलकुंभ एकतीस ऑगस्टपर्यंत आणि तीन जलकुंभ तीस सप्टेंबरपर्यंत सोपवले जातील, असे निवेदन कंत्राटदारामार्फत सांगण्यात आले आहे. याचिकाकर्त्याच्या वतीने ॲडव्होकेट रश्मी कुलकर्णी यांनी खंडपीठाच्या निदर्शनास आणून दिले की कंत्राटदार शहरात जलवाहिन्या टाकण्यासाठी सिमेंटचे रस्ते खोदतात, मात्र काम पूर्ण झाल्यानंतर रस्ते पूर्ववत करत नाही. जलकुंभांचं काम सुरू झालं नाही. तीन जलकुंभांचं हस्तांतरण झालं नाही. त्रेपन्नपैकी निम्म्या जलकुंभांची कामे अपूर्ण आहेत. याबाबतही maharashtra जीवन प्राधिकरण आणि कंत्राटदारांनी योग्य ती पावले उचलण्याचे निर्देश खंडपीठानं दिले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.